नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा मेनू बघा, आमचा श्रीखंड पुरीचा आहे. मुलग्याचा वाढदिवस असल्यामुळे काहीतरी स्पेशल करावं म्हणून आज श्रीखंड पुरीचा बेत आहे.
आपलं काय मोठं वाढदिवस करता येत नाही, त्यामुळे आपण तेवढंच काय असेल ते आपलं आपलं घरगुती करायचं. मग संध्याकाळी बहीण भाऊ वगैरे सगळी मिळून त्याचं बड्डे सेलिब्रेट करतात. मग आज आम्ही सत्संग, आज नेमकी सत्संग आहे, निरंकारी सत्संग कुणाकुणाला माहीत असेल, मग सत्संग आहे. मग त्याला त्याचा वाढदिवस आम्ही सत्संगमध्ये साजरा करणार आहे. तिथं काही मोठं करणार नाही आहे, फक्त केक कापणार आहे. सगळ्यांचा आशीर्वाद मिळेल ना त्याला, त्यासाठी. घरात काय आम्ही वाढदिवस करणार नाही आहे त्याचा. मग म्हणलं आता घरात गोड काय करावं, तर त्याला म्हणलं श्रीखंड घेऊन ये, मी चार पु चपातीच्या पिठाच्याच श्री पुऱ्या करत आहे बघा. काय काय फुलतात काय काय नाही. ते मैदा वगैरे, मैदा आणि ओवा घातलं की कोण कोण सोडाही घालतं. मला ते मैद्यानं पोट जड होतं म्हणताना मी काय मैदा घालत नाही, सोडा तेवढं हे सोडा पण घालत नाही, ओवा तेवढं घातलेला आहे. ओवा तुम्हाला दाखवते मी, हे बघा ओवा तेवढं घातलेलं आहे मी, बाकी काही घालत नाही. त्याला म्हणलं श्रीखंड, आता तो मुलगा श्रीखंड आणायला गेला, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा गव्हाचे असले तरी एक एक काय काय किती छान फुलतात. झाले बघा, मी एक चार पाच चार पाच म्हणजे एक दहा बारा केलेले आहेत. मोबाईल यूज करते, लाल झालं इथे बघा.